नमस्कार महाराष्ट्र. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा सप्ताह सुरू. 93 कळमनुरी विधानसभा अंतर्गत 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट दरम्यान भगवा सप्ताह साजरा होणार आहे. शिवसेनेचे हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहामध्ये नवीन शाखा स्थापना व उद्घाटन, 50,000 शिवसैनिकांची नोंदणी, बूथ प्रमुखांची नियुक्ती, मतदार यादी संशोधन, नवीन मतदार नोंदणी, गावागावात व घरोघरी मशाल चिन्ह पोहोचविणे, मतदार मेळावे तसेच सर्कल, गण, वॉर्डात असे उपक्रम राबविण्यात येणार आहेत. या भगवा सप्ताहानिमित्त आज कळमनुरी येथे नियोजन बैठक संपन्न झाली. या नियोजन बैठकीसाठी जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे पाटील, जिल्हा प्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, अजित मगर, डॉक्टर रमेश मस्के, डी.के. दुर्गे, सखाराम उबाळे, अब्दुल्ला पठाण, कैलास खिलारे, सोपान पाटील बोंढारे, गुफरान कुरेशी, प्रमोद बोंढारे, आनंदकुमार पंडित यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी संबोधित करताना जिल्हा प्रमुख गोपू पाटील यांनी प्रत्येक गावामधून जास्तीत जास्त सभासद नोंदणी करावी असे आवाहन शिवसैनिकांना केले. N Marathi न्यूज करिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.